जिल्हा परिषद जिल्हा प्राथमिक शाळा आलेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. वीडिओ निर्मिती मार्गदर्शन Madhukar Mali, Madhukar Mali.
नमस्कार. आज आपण विवा व्हिडिओ ॲपद्वारे शैक्षणिक व्हिडिओ तयार करूया. प्रथम आपण विवा व्हिडिओ ॲप ओपन करू. विवा व्हिडिओ ॲप ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला दोन फोल्डर दिसतील. पहिला फोल्डर आहे एडिट, दुसरा फोल्डर आहे स्लाइड शो. दुसरा फोल्डर जो आहे स्लाइड शो, तो ओपन करू. स्लाइड शो ओपन केल्यानंतर वर एक फोटो फोल्डर दिसत आहे. त्या फोटो फोल्डरमध्ये आपल्या मोबाईलमधील सर्व इमेज फाईल्स दिसतील. आता माझ्या मोबाईलवर इमेज फाईल सर्च होऊ लागलेले आहे. थोडा वेळ थांबूया. थोड्या वेळामध्ये सर्व फायली सर्च होऊन ह्या फोटो फोल्डरमध्ये दिसतील. सर्व फायली सर्च झालेल्या आहेत. सर्व फोटो फायली दिसत आहेत. त्यातील एक फाईल मी सिलेक्ट करतो. आपणही कोणतीही एक फाईल सिलेक्ट करा. पिक्चर्स ही फाईल मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर काही फोटो दिसत आहेत. ते फोटो आता आपणास सिलेक्ट करावयाचे आहेत. फोटोवर बोट ठेवा किंवा फोटोला टच करा, फोटो सिलेक्ट होतील. मी सर्व फोटो सिलेक्ट करत आहे. 3, 4, 5, 6, 7 अशा पद्धतीने आपण फोटो सिलेक्ट करूया. जवळजवळ 25 ते 30 फोटो सिलेक्ट करा. वेगवेगळ्या कार्यक्रमाचे फोटो आहेत, ते सर्व फोटो मी सिलेक्ट करत आहे.
जवळजवळ मी 31 फोटो सिलेक्ट केलेले आहेत. खालच्या बाजूला डन हे बटन आहे, त्या बटनावर क्लिक करा. डन या बटनावर क्लिक केल्यानंतर व्हिडिओ तयार झालेला असेल. व्हिडिओच्या खाली 4 फोल्डर आहेत, थीम्स, म्युझिक, ड्युरेशन आणि एडिट. प्रथम आपण थीम निवडू. मी स्पार्क ही थीम निवडतो. स्पार्क थीममध्ये सर्व व्हिडिओ छान आणि क्लिअर दिसतात, त्यामुळे नेहमी आपण स्पार्क थीम निवडावी ही विनंती. आता आपण व्हिडिओ सुरू करूया. नंतर ड्युरेशन हे ॲप्लिकेशन हा फोल्डर ओपन करू आणि 2 स्लाइडमध्ये वेळ ठरवू. वेळ नेहमी 6 सेकंदाचा ठेवावा. आपण 6 सेकंद ठेवलेला आहे. नंतर एडिट हा फोल्डर ओपन करू. हा फोल्डर ओपन केल्यानंतर टेक्स्ट, खालच्या बाजूला टेक्स्ट हा एक फोल्डर आहे, तो फोल्डर ओपन करा आणि खालच्या बाजूची रीळ थोडीशी पुढं सारू आणि ह्या ठिकाणी आपण आपल्या शाळेचे नाव टाकूया. टेक्स्ट ॲड ह्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला प्लीज टायटल हा फोल्डर आलेला आहे, ह्या फोल्डरवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता आपण आपल्या शाळेचे नाव टाकूया. तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या शाळेचे नाव टाका. अशा पद्धतीने आपण नाव टाकूया. मी माझ्या शाळेचे नाव टाकलेले आहे. ओके बटनावर क्लिक करू. बोटाने ते नाव थोडंसं वर सारूया.
आणि त्या नावाला थोडासा कलर देऊया. 3 नंबर फोल्डर आहे अर्धवर्तुळाकार कलरचा, तो ओपन करू आणि छानसा असा रंग नावाला देऊया. रंग दिलेला आहे. वरच्या बाजूला टिक मार्क आहे, टिक मार्कावर क्लिक करू आणि एक स्लाइड पर्यंत हे नाव ठेवूया. खालच्या बाजूला टिक मार्क आहे त्यावर क्लिक करा, वरच्या बाजूला टिक मार्क आहे त्यावर क्लिक करा. व्हिडिओ तयार झाला. नंतर म्युझिक या फोल्डरवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला म्युझिकचे चिन्ह आलेले आहे त्यावर क्लिक करा. आपल्या मोबाईलमधील सर्व म्युझिक आणि सॉन्ग ह्या ठिकाणी ओपन झालेले आहे. माय लायब्ररी हा फोल्डर ओपन करा. त्यामध्ये सर्व कविता आणि सॉन्ग आलेले आहेत. मी एक सॉन्ग निवडतो.
एक कविता निवडतो मी. कविता आहे. वरील ॲड बटनावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर व्हिडिओला ती कविता कनेक्ट झालेली आहे. आता आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. वर शेअर हे बटन आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक्सपोर्ट टू गॅलरी ह्या फोल्डरवर क्लिक करा, म्हणजे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन गॅलरीमध्ये जाईल. थोडा वेळ थांबूया. एक्सपोर्ट होत आहे, एक्सपोर्ट होत आहे व्हिडिओ. आपणही आपल्या वर्गामध्ये जेवणाच्या सुट्टीमध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओ तयार करून, विद्यार्थ्याकडून व्हिडिओ तयार करून घेऊन विद्यार्थ्यांना दाखवले पाहिजे. कारण ह्या उपक्रमामुळे आपल्या शाळेची, आपल्या वर्गाची उपस्थिती वाढेल, गुणवत्ता वाढेल आणि शाळेविषयी पालकांना आकर्षण निर्माण होईल.
व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. 75% झालेला आहे एक्सपोर्ट. 100% झाल्यानंतर तो व्हिडिओ गॅलरीमध्ये गेलेला असेल. आपण गॅलरी ओपन करून पाहूया. आपण आता गॅलरी ओपन करत आहोत. गॅलरीमध्ये व्हिडिओ आलेला आहे.